गणपती विसर्जन दरम्यान झालेल्या लाठीमाराच्या निषेधार्थ वडार समाजाने अकलूज पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला.
विसर्जन मिरवणुकीदरम्यान डॉल्बीचा आवाज तपासण्यावरून पोलीस आणि वडार समाजाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी पोलिसांनी महिलांवर लाठीमार केल्याचा आरोप मोर्चेकरांनी केला. मनोज शिंदे, बकाल, निकम, लंगोटे आणि इतर पोलिसांनी आमच्या बायका मुलांवर लाठीमार केला आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं वडार समाजाचं म्हणणं होतं. या पोलिसांवर कारवाई न झाल्यास SP कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला. DYSP कार्यालयानंतर पोलीस ठाण्यावर येऊन मोर्चेकरांनी निवेदन दिलं. DYSP आणि पोलीस उपनिरीक्षक रजेवर असल्यामुळे उपस्थित अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारलं.
ज्या बोलता धनीच्या जीवावर तुम्ही येऊन आमच्या वडार समाजावर जे अन्यायाचं कृत्य तुम्ही केलंय, प्रथमतः या वडार समाजाकडून आपण या पोलीस खात्याचा आम्ही निषेध करतोय. ज्या ज्या पोलिसांनी आमच्या महिलांवर हात टाकले, माझा या गृहमंत्र्याला सवाल आहे, पोलीस प्रशासन हा पब्लिक सर्वंट असताना माझ्या माय भगिनीवर हात टाकलाच कसा? माझ्या मुख्यमंत्र्यांना सवाल आहे, माझा उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, या आमच्या समाजावर माय भगिनीवर आडवं तिडवं तुम्ही लाठीचार्ज केलात, या संबंधित अधिकाऱ्यांना तात्कालीन तुम्ही निलंबित करून त्यांच्यावर खटले गुन्हे दाखल करावे.
मग त्याने अत्याचार केला, मी बरोबरच होते. मग आमच्या महिलांना मारायला लागली, गटरीत पडली पोरं, बाया पडले, तरी पण त्यांनी लाठी मार सोडला नाही. लेडीज पोलीस एक पण नव्हती, चारीच्या चार 8 जण होती. मग चारीचं नाव माहीत आहे आम्हाला, 4 बाकीचं नाही, तर 8 पोलीस मारत होती.